नगरसेवक सर्वांचे स्वागत करून सभा कामकाजास सुरुवात करण्यात येत आहे. दिवंगत उपमुख्यमंत्री आपल्या राज्याचे लोकनेते अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहून सभा कामकाजास सुरुवात.
माननीय महापौर
श्रद्धांजली.
या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यापूर्वी या ठिकाणी खरं तर माननीय महापौर आज अजितदादांची दशक्रिया दिली आणि अशा अवघड वळणावर आम्ही आमच्या या सभागृहामध्ये पदार्पण करीत आहोत. निश्चितपणे महापौर पदाच्या या क्षणी अधिक दुःख व्यक्त न होता या शहरामध्ये अजितदादांनी शहरात्मक दृष्टिकोनातून, विकासात्मक दृष्टिकोनातून या शहराची उंची संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये उंचावली. नव्हे विकासाबरोबरच कार्यकर्त्यांची फौज फाटा देखील त्यांच्याच माध्यमातून निर्माण झाली. आज सभागृहामध्ये ऐंशी टक्के दादा हे अजितदादांचं प्रोडक्ट आहे. सभागृहात बाहेर जे नेतृत्व काम करतात ते देखील अजितदादाच्या माध्यमातून घडलेले आहेत. आम्ही कोणत्याही आम्ही विरोधी पक्षात जरी असलो तर आपल्या सर्वांना बघून आनंद वाटतो की अजितदादाच्या माध्यमातून तुमची उंची या सभागृहापर्यंत प्राप्त झाली. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आणि विशेषतः तुम्ही महापौर झालेला आहात. खरं तर शत्रुघ्न काटे यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपल्या नेतृत्वाखाली यश मिळालं प्राप्त झाल्यानंतर पद हे एकच असतं, पदाला इच्छुक अनेक जण असतात. पदाच्या माध्यमातून जरी प्रतिष्ठा वाढत असली तरी आपण शहरामध्ये भाजपची पत निर्माण केली म्हणून आपलं देखील आपल्याला देखील मी धन्यवाद देतो. आणि आपण मोठ्या मनाने दिलदारपणानं रवी लांडगे यांना पाठिंबा दिला. मी भाग्यवान आहे, तुमच्या वडिलांबरोबर मी काम केलं, मी तुमच्या चुलत्याबरोबर काम केलं, आता मी तुमच्याबरोबर काम करू, तुमच्या पोराबरोबर काम करायची संधी नको मला. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आपण आपल्या कर्माच्या माध्यमातून त्या खुर्चीवर बसला. तुमच्या चुलत्यांचं वडिलांचं खूप मोठं योगदान आहे भाजपच्या माध्यमातून आणि म्हणून आम्हाला आनंद व्यक्त करण्याची खरं तर ही जागा नाही, पण आठवणी खूप आहेत. पुढच्या सभागृहामध्ये ज्यावेळेस आपण व्यक्त होऊ त्यावेळेस मनापासून चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ. तुम्हाला वाटलं तर आम्हाला सांभाळून घ्या, नाही वाटलं तर आम्ही सांभाळून घ्यायला लावू. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी मी व्यक्त होत असताना मला खूप आठवणी आहेत. मला आठवतंय तुमचे वडील विरोधी पक्षनेता झाले, पहिलं मी खूप लहान होतो. मी आग्रह धरला की मला भाषण करायला द्या, मला भाषण करायला. त्या टायमाला सगळं सभागृह वडिलांच्या वयाचं होतं. त्यावेळेस मला सभागृहामध्ये खूप वेळाने उशिरा संधी मिळायची. नंतर माझी मी जरा थोडं वाढवत गेलो.
मग मला बोलायला आपोआप द्यायला लागले लोक. आणि म्हणून रवीजी, ही खुर्ची खूप काटेरी आहे. शहर एक बकाल होत चाललेलं आहे. शहराच्या माध्यमातून विस्तार प्रचंड वाढलेला आहे, लोकसंख्या मोठी झालेली आहे आणि तिजोरीमध्ये काय आहे ते शेजारी हार्डीकर साहेब सांगतील. पण ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून सुद्धा तुमची मानसिकता व्यवस्थित असेल, विरोधकांच्या माध्यमातून केवळ विरोधासाठी विरोध न करता आमची भूमिका स्पष्ट आहे. तुम्ही या पा-, पुढच्या पाच वर्षानंतर आपलं हे शहर कसं असेल, हे शहर कसं असावं ह्यासाठी जर तुम्ही आत्ताच विरोधकांना घेऊन ब्ल्यू प्रिंट तयार केली तर आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. कारण आपण नैतिकता आपली नागरिकांच्या प्रती आहे, आपण त्यांच्या नागरिकांचे विश्वस्त म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे त्यांची विश्वासार्हता टिकवण्यासाठी केवळ विरोधाविरोधासाठी आणि नवळ आमचं नाव वर्तमानपत्रामध्ये यावं ह्यासाठी सुद्धा आमची भाषण नसणार आहेत. ही नैतिक जबाबदारी ठेवून आपण या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आपण काम करूया. खरं तर नगरसेवक फार मोठ्या कष्टाने निवडून आलेले सगळेच. निवडणूक आयोगाच्या कक्षेत राहून खर्चाच्या तेरा लाखाच्या वर एक रुपया खर्च न करता सगळे निवडून आले. त्यामुळं सगळ्यांना ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आपण सगळ्यांचा धर्म पाळलेला आहे, त्या धर्माचं पालन करून आपण आपली ती संपूर्ण जाणीव ही ठेवून भविष्यामध्ये काम करत असताना आपली न-, निश्चित आम्ही तुमच्या बरोबर आहे. या ठिकाणी मी सर्वांना भावना व्यक्त करत असताना आम्हाला भावना अनावर होत आहेत, कारण का अजितदादांच्या जाण्यानं आमची फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. मी या सभागृहाच्या वतीनं आमच्या या थोर नेत्यास, आमच्या नाही आपल्या सर्वांच्या या थोर नेत्यास, या शहराच्या ने-, नेत्यास भविष्यामध्ये इथं तेलचित्र असावं, ना-, नाट्यगृहातल्या प्रत्येक थिएटरमध्ये दादांचं तेलचित्र असावं, नवीन इमारतीसमोर या ठिकाणी अजितदादांचा विकासात्मक दृष्टिकोनातून नवीन पिढीला प्रेरणा देणारा असा एक पुतळा असावा. आणि त्यासाठी मला असं वाटतं की कुणाचा सगळ्यांचीच मान्यता असणार आहे. मी महेश दादांशी बोललेलो आहे, सर्वांशीच बोललेलो आहे, सर्व नेते मंडळाशी बोल-, बोललेलो आहे. अजून कुणाशी बोलायला सांगायची वेळ आली तर मी बोलेल, कारण माझे सर्वच ओळखीचे आहेत आणि कुणाला या ठिकाणी दुःख असायचं कारण नाही. म्हणून मी आपल्या सभागृहाच्या वतीनं या ठिकाणी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.